Rahaupdatenews.
Chhatrapati शिवरायांच्या अवमानात जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, सह्याद्री प्रतिष्ठानची मागणी. चाळीसगाव मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण समारंभानंतर अवघ्या 8 महिन्यात कोसळला. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या असून महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवरायांचा हा अवमान खपवून न घेण्यासारखा आहे. पुतळा तयार करून उभारणी करणाऱ्या सर्व संबंधित यंत्रणांनी यामध्ये हयगय करून निष्काळजीपणा केला असल्याने सर्व संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी ही भावना महाराष्ट्रातील सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांची असून शिवप्रेमीची देखील आहे. त्याचप्रमाणे पुतळा अनावरणासाठी गेलेल्या जबाबदार व्यक्तींनी या पुतळ्याच्या मजबूतीबद्दल तसेच टिकाऊपणाबद्दल कोणतीही खातरजमा न करता केवळ घाईघाईने उद्घाटन करून आपल्या निष्काळजीपणाचे प्रदर्शन घडवले आहे. म्हणून अशा या जबाबदार लोकांचा देखील जाहीर निषेध करून छत्रपती शिवरायांचा भक्कम पूर्णाकृती पुतळा जोपर्यंत तिथे बसणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील शिवप्रेमी शांत बसणार नाही. म्हणून महाराजांच्या पुतळा कोसळल्याच्या घटनेतील सर्व संबंधित जबाबदारांवरती कठोर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन 30 ऑगस्ट रोजी सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीने चाळीसगाव तहसील कार्यालय तसेच शहर पोलीस स्टेशन चाळीसगाव येथे देण्यात आले. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, जळगाव जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रणजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन पाटील, तालुकाध्यक्ष गणेश पाटील, संपर्क प्रमुख जितेंद्र वाघ, योगेश शेळके, हेमंत भोईटे, युवक अध्यक्ष सचिन पाटील, सुशांत गुंजाळ, अजय घोरपडे, दीपक राजपूत, नाना चौधरी, बाळासाहेब सोनवणे, मयूर भागवत, नितेश भागवत, संजय पवार, मोहन भोळे, डॉक्टर सुवर्णसिंग राजपूत, रवींद्र दुसिंग, संजय साठे, साहेबराव चव्हाण, दर्शन चौधरी, ललित चौधरी, सचिन गांगुर्डे, ललित बोरसे, पंकज माळी, सोपान चौधरी, ललित बारी, हर्षल पाटील, मनोज बयास, धनंजय शेलार आदी उपस्थित होते. Bureau report, Aman Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.